लाडक्या बहीण योजनेसाठी निधी वळवल्याचा आरोप अतिशय चुकीचा आणि खोटा असून अर्थसंकल्पाच्या नियमांनुसारच निधीचं वाटप झालं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विभागाचा आणि सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्याचा आरोप मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे फेटाळला आहे. परभणीत प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. ज्यांना अर्थसंकल्पाची पद्धत समजत नाही तीच मंडळी असा आरोप करू शकतात, असा खोचक टोला त्यांनी हा आरोप खोडून टाकताना लगावला. याविषयी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी सविस्तर माहिती दिली. निधी वळवल्याचा अपप्रचार थांबवण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
लाडकी बहीण ही योजना महत्वाकांक्षी योजना आहे आणि ती त्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी ही सर्व सामूहिक आणि सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे आदिवासी विभागाचा निधी कमी केला, मागच्या वर्षापेक्षा मागच्या बजेटपेक्षा शंभर टक्के बजेट वाढवून मिळाले, जास्त बजेट मिळवून दिलं. त्यामुळे कुठलीही योजना बंद होणार नाही, कुठल्याही विभागाच्या योजने प्रभावी अंमलबजावणीसाठी निधी कमी पडणार नाही आणि केंद्र सरकार शंभर टक्के आदिवासी विभागाच्या पाठीशी आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध योजनेसाठी निधी मिळणार आहे. त्यामुळे हा जो अपप्रचार आहे कृपया करून थांबवावा अशी विनंती.